हार्मोन्स देऊन रंग गोरा करायचे, नंतर लाखोंमध्ये चिमुकल्यांची विक्री. दादरमध्ये धक्कादायक प्रकार उघड, टोळीचा पर्दाफाश. मुंबईसह देशभरात अनेक ठिकाणी गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. यात लहान मुलांनाही सोडलं नसल्याचा भयंकर प्रकार मुंबईत समोर आलाय. लहान मुलांची चोरी करून त्यांचा रंग रूप कृत्रिमरित्या बदलून त्यांची विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. माटुंगा पोलिसांनी अशा एका टोळीचा पर्दाफाश केला आहे. एका टोळीकडून लहान मुलांची विक्री केल्याचं समोर आलं. महत्त्वाची बाब म्हणजे ही टोळी चिमुकल्यांचा रंग रूप कृत्रिमरित्या बदलून त्यांच्या चेहऱ्याचा रंग गोरा करून त्यांची विक्री करत होते. या टोळीने 3 मुली आणि 2 मुलांची 1.5 ते 3,80,000 रुपयात विक्री केल्याचं समोर आलं आहे. ही टोळी मुलांच्या रंगावरून आणि त्यांच्या चेहऱ्याच्या दिसण्यावरून मुलांसाठी पैसे ठरवत होते. नंतर ही मुलं गरजूंना विक्री करत होते. मुलांच्या विविध प्रकारचे हार्मोन्स वापरले जात होते, जेणेकरून ती मुलं अधिक सुंदर, चेहऱ्याचा रंग आणि मोठी दिसावीत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या टोळीत 9 महिलांसह इतर 10 आरोपींचा समावेश आहे. 9 महिलांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या 9 महिला आणि इतर 10 जणांचे देशभरातील मानवी तस्करीशी संबंध असल्याचं समोर आलं आहे. हे लोक मानवी तस्करी करणाऱ्या टोळीसाठी काम करतात. त्याशिवाय ही टोळी अशा लोकांना शोधून काढते ज्यांना अपत्य नाही. अशा लोकांचा शोध घेऊन त्यांना ही चोरलेली मुलं महागड्या किमतीत विकतात. त्याशिवाय या टोळीकडून पीडित व्यक्तींना वेश्या व्यवसाय, भीक मागणं आणि इतर शोषणात्मक गोष्टी करण्यास भाग पाडतात. मुलींना हार्मोन्सचं इंजेक्शन देऊन त्यांना त्यांच्या वयाच्या वेळ आधीच मोठं केलं जातं आणि नंतर त्यांची विक्री केली जाते. आता या संपूर्ण प्रकरणात या आरोपींकडून मानवी तस्करीत बळी ठरलेल्या मुलं, मुली, किशोरवयीन आणि काही प्रौढांची यादी पोलिसांना मिळाली असून त्यांच्या यादीनुसार तपास सुरू आहे. आता पोलिसांनी अपहरण झालेल्या चिमुकलीला कर्नाटकातून वाचवलं असून 10 जणांना ताब्यात घेतलं आहे. माटुंगा पोलिसांना दादरच्या टिळक पुलाखाली फुटपाथवर राहत असलेल्या महिलेकडून तिची 1 महिन्याची मुलगी 1 लाखात विक्री होणार असल्याची सूचना मिळाली होती. याबाबत तपास केला असता पोलिसांना अशी माहिती मिळाली की महिलेच्या पतीला पोलिसांनी एका केसमध्ये अटक केली होती. त्याच्या जामिनासाठी 1 लाखांची गरज होती. पैसे नसल्याने महिलेने तिच्या मुलीची विक्री केली. या माहितीवरूनच पुढे पोलिसांना या संपूर्ण टोळीचं आंतरराष्ट्रीय नेटवर्क असल्याचं समजलं. मुंबईसह हे नेटवर्क कोल्हापूर, सांगली, राजस्थान, गुजरात, दिल्ली, कर्नाटक, पश्चिम बंगालसह अनेक ठिकाणी पसरलं आहे. ही टोळी रंग गोरा असणाऱ्या मुलांची विक्री 4 ते 5 लाखात करत होते, तर सावळा आणि मध्यम रंगाच्या मुलांची विक्री 2 ते 3 लाखात होत होती.
उभं नाक, बदामी आकाराचे डोळे असलेल्या मुलांची किंमत अधिक ठरवली जात होती. ही टोळी मुलं चोरताना त्यांच्या रंगासह नाक, डोळे, चेहरा पाहूनच त्यांची विक्री करत होते. सावळ्या रंगाच्या मुलांना देहविक्री व्यापाराच्या रॅकेटमध्ये ढकललं जात होतं, तर दिव्यांग मुलांना भीक मागण्यासाठी त्या टोळीकडे पाठवलं जायचं. ही मुलं 50,000 ते 1.5 लाखांपर्यंत विकली जात होती. ही टोळी अशा मुलांवर लक्ष ठेवायची जी गरीब घरातील आहेत. मुलगी झाल्यावर तिची जबाबदारी घेण्यास तयार नसतात, अशा गरीब कुटुंबांवर या टोळीचा निशाणा असायचा. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.